नमस्कार मित्रांनो, राजकारणातील सर्वात मोठी अपडेट समोर येत आहेत. अजित पवार शरद पवार पुन्हा एकत्र येणार, राज्यात एकच खळबळ. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेसची आता दोन शकले झाली आहेत. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मिळाला आहे, पण आता अजित पवारांच्या एका विधानामुळे लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. पत्रकारांनी याविषयी सोमवारी अजित पवारांना छेडले असता त्यांनी 7 मे रोजीचे मतदान होऊ द्या, त्यानंतर सांगतो असे प्रत्युत्तर दिले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीच्या एकत्र येण्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. सध्या स्थिती अजित पवार व शरद पवार यांच्यातील संबंध ताणले गेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरीनंतर शरद पवार व अजित पवार यांच्या अनेकदा भेटी झाल्या, पण दोन्ही गट आपल्या भूमिकेवर ठाम होते. विशेष लोकसभा निवडणुकीत या दोन्ही गटातील राजकीय कटुता शिगेला पोहोचली. अजित पवार यांनी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात थेट आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उभे केले. पण आता राजकारणात कुणीच कुणाचा कायम मित्र किंवा शत्रू नसतो या म्हणीनुसार आता हे दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा रंगू लागली आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? हे दोन्ही गट पुन्हा एकत्र येतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.